तुमच्या आमच्या कल्याणासाठी ज्या ज्या महामानवांनी आपला देश जिजवला त्या तमाम बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो होळकर शाहीतील तमाम नररत्नांना वंदन करतो वैद्यनाथाच्या या पावन परळी नगरीमध्ये आज हा एस टी जमातीचा मुक्तीसंग्राम लढा या ठिकाणी आलेला आहे खंडोबाच्या चरणी या ठिकाणी जो संवाद मेळावा होतोय या मंचावर उपस्थित आमचे मार्गदर्शक आणि या सत्तरच्या वयात सुद्धा तरुणाला लाजूला असं राज्यभर फिरतात कुठल्याही आंदोलनात सामाजिक कार्यामध्ये राज्यभर फिरतात असे आमचे सातपुते मामा यांनी आत्ता आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले त्यांनी या धनगर जमातीच्या कल्याणासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून आंदोलनं केली उपोषण केली असे आमचे मार्गदर्शक मोठे भाऊ दादा भडगर आपल्या जिल्ह्याचे समाजाचे नेते आणि सकाळपासून हे दोन दिवसापासून ते, ते नियो या नियोजनामध्ये ते होते आणि सकाळपासून आमच्यासोबत लहान लेकरासारखे असे यात तुमच्यासारखे तरुणासारखे जे पुढं पुढं करत होते असेच आमचे तरुणच नेते त्याला लागन आबूज साहेब या ठिकाणी आमच्या जालन्याहून आलेले तुम्ही सगळे म्हणून दीपक बोराडे दीपक बोराडे मी वेळ देतो खरं आहे मी बारा वर्ष झाले चोवीस तास समाजासाठी फिरतो पण पाहतो की इतका वेळ द्यायला पण अकड वेळच नाहीये पण चार महिने झाले हे जालन्याचं आंदोलन सुरू झाल्यापासून हे आंदोलन यशस्वी व्हावं म्हणून ज्यांनी आपलं घरदार लेकर उद्योगधंदे सगळे सोडले असे आमचे सहकारी सरपंच गोविंद आबा जाधव संतोष भाऊ काळे या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये ज्यांनी धनगरांची अस्मिता जागी करत रान पेटवण्याचं काम केलं असे पिंटू भाऊ गडदे तुकाराम भाऊ रोडगे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी भरपूर मान्यवर आहेत आमचे मित्र चळवळीत ते सुद्धा महाराष्ट्रभर कुठेही आंदोलन असलं मोर्चा असला की मूर्ती लहान कीर्ती महान असे चंद्रकांत भाऊ देवकाते आमचे विजय भाऊ नायगुडे सर्वच मंडळी सर्वांचे या ठिकाणी आभार एवढ्या मोठ्या संख्येनं माझ्या आयल्या माईच्या लेखी सर्व वडीलधारी मंडळी माझ्या तरुण भावांना सर्वांना जय मल्हार एकदा या परळीमध्ये भाऊ या असं म्हणाल माझ्याकडे एक दोन तीन लोक आले ते कोण उभे राहा एकदा राव उभे कुठं कुठे आले तुम्ही पाथरी नाही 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 हा तुमचं काय नाव हो? नवनाथ गणेश भाऊ आणि ही मंडळी यांच्यासाठी टाळ्या वाजवा पहिले जोडा कारण आमचं असं ठरलं होतं की अकरा तारखेपर्यंतच मी बाहेर फिरणार होतो अकरा तारखेला नागपूरची शेवटची तारीख दिलेली होती आणि ही मंडळी इतके मला मागे लागले की भाऊ तुम्हाला यावंच लागल आणि हे तिथं त्या फिरत फिरत आमच्या त्या परभणी जिल्ह्यामध्ये आमच्या मागे फिरत फिरत आले मी म्हणलं यार आता माझ्या नाही भाऊ यातलं मी यांना कधी म्हणजे खरंच ओळखत नाही मी त्यांचे नाव आता मला माफ करा हे मंत्री आहे कार्यक्रम ठेवला मी ओळखत नाही पण मी म्हणलं मनात येऊन तळमळ आहे तर ता आपण तारीख दिली पाहिजे आणि आज यांच्यामुळे खरं म्हणजे मी तुमच्यामध्ये आलेलो आहे म्हणून त्या तरुणांनी इतकं सारं अंतर पायी इथपर्यंत ते चालत आले तुमचा उत्साह हो माझा थोडासा आवाज वाढा मी बसून बोलतोय कारण मी सकाळपासून येताना गाडीत गोळ्या खाल्ल्या दोन मला म्हणजे आता असं वाटतं की झोपाव माझी परिस्थिती मलाच माहिती आहे काय पण आता बोलण्यामध्ये ऊर्जा आली कारण हे आमचे तरुण तिथून इथपर्यंत चालत आले यांच्यासाठी एकदा टाळ्या आवाजवा <laughs> आमच्या की माहिती पाहिलं की आम्ही येण्यापासून येण्याच्या अगोदरपासून इथं बसलेल्या होत्या मोठ्या संख्येनं आणि अजून सुद्धा ते इथं बसलेले आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार राहणार आता आरक्षण हा विषय सगळ्याच्या तोंडपात झालेला आहे सगळेच बोलले मला असं वाटतं मला बोलण्यासारखं आता काही राहिलं नाही हा मी एकच बोलणार जय मल्हार बोलो मुंबईत चलो किती लोक येणार मुंबईला यातले आणि ती मग आई मग बहीण हो माय आयल्या देवीच्या लेखी तुम्ही तुम्हाला माहिती आहे का आपण आयल्या देवीच्या हातात पिंड असलेले फोटो प्रत्येक वेळेस पाहतो प्रतिमा पाहतो ते मागचा फोटो पा आहिल्या माईच्या हातामध्ये तलवार आहे आणि या जगातली पहिली महिलांची फौज आहिल्या देवींनी तयार केली होती म्हणजे तुमच्या तुमच्या हातामध्ये तलवार भाला दिला साथी? साथी। होता तलवार दिली होती कशासाठी लढायसाठी आता काही आपल्याला तलवार घेऊन जायचं नाहीये पण देवेंद्र फडणवीसला सांगायचंय की दीपक कोराडीच्या मागे नाही आलो आम्ही आमच्या समाजाचं लेकराबाळांचं कल्याण होत असल तर आम्ही मुंबईत यायला तयार आहे देवेंद्र देवें फडणवीसला असं वाटतंय की हे दीपक पराडे कोण आहे म्हणून लोक अबुल साहेब म्हणलंय लोकांना म्हणलं चोवीसचा एवढा मोर्चा झाला काय फायदा झाला अरे बाबा चोवीसचा मोर्चा काय निर्धार मोर्चा होता का निर्णायक मोर्चा होता का त्याचं नाव दिलं होतं आपण इशारा मोर्चा राम भाऊ का हा आपण इशारा मोर्चा नाव दिलं होतं कुण दिलं होतं कारण आठ दिवस उपोषणाला बसून फडणवीसचा एक माणूस आम्हाला विचारायला येत नाही साधा कलेक्टर येत नाही विचारायला म्हणजे त्यांना दीपक बॉर्डेला हलक्यात नाही त्यांना धनगर समाजाला हलक्यात घेतलेलं आहे ही लढाई दीपक बोर्डेची नाही ही लढाई महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांची आहे हे सांगण्याचा माझा प्रयत्न होता मागे <laughs> मा एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला कलेक्टर ऑफिस आम्ही फोडलो होतं कहून फोडलो होत की कलेक्टर येतो म्हणलं आम्हाला भेटायला निवेदन घ्यायला मलमात कलेक्टर नका येऊ डेप्टी कलेक्टर पाठव तहसीलदार पाठव कोणीच येईना अरे मग ज्या राज्यात आम्ही दोन नंबरचे गावाचे गाव आमचे तालुक्याचे तालुके, तालुके आमचे जिल्ह्याचे जिल्हे आमचे पण आमचा काही हक्क आहे का नाही इथं आमचा काही अधिकार आहे का नाही अरे आम्हाला काही इज्जत स्वाभिमान आहे का नाही म्हणून आम्ही ते फोडलो मग ते आठ ते दोन दिवस चार दिवस कलेक्टर कोणी यायला तयार नाही विचारायला तयार नाही मला असं वाटलं देवेंद्र फडणवीसला असं वाटतंय की काही नाही या धनगरायचं या राज्यात धनगर आहे का नाही हायत तर जिवंत आहेत का नाही मेलेच जमा आहे भाऊ म्हणले ते खरं होत म्हणून देवेंद्र फडणवीसला सांगायसाठी की धनगर महाराष्ट्रात जिवंत आहेत आणि ते आता पेटले जागे झाले हे बाबू तुला आता जाब विचारले विचारल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्यासाठी तू इशारा मोर्चा होता आपण त्या देशेशी झालो नंतर आठ दिवस आपण टाइम दिला पण ते पुन्हा लढाई थोडीशी आता कारणात जाते पण आपणच कमी पडलो त्यात माझं शरीर स्वास्थ्य जास्त डाऊन म्हणजे तब्येत बिघडली जीव धोक्यात हो आला सर्वांनी विनंती केली आणि मी पण विचार केला मरून लढाया जिंकता येत नाही लढाई जिंकायची ती लढूनच जिंकावला म्हणून मग मी दवाखान्यात ऍडमिट झालो तो लढा थांबला आता आपण म्हणतोय की शेवटचा लढा आहे शेवटचा लढा प्रत्येक वेळेचा असं म्हणतो सगळे कंटाळले आता हे सातपुते मामा या वयात कुठेही आंदोलन मुंबईला सगळ्यात पुढे सगळ्यात पुढं पंढरपूरला सगळ्यात सगळ्यात मंडळी रास्ता रोक झाला तर आम्हीच करायचा प्रत्येक ठिकाणी आपण हे किती दिवस करायचं हा लढा गेल्या पन्नास वर्षापासून आम्ही सातत्यानं लढतोय परंतु खऱ्या अर्थानं या राज्यभरात या लढ्याचा म्हणजे लढ्याची तीव्रता जर तयार झाली असेल हा लढा पेटवण्याचं काम केलं असेल ते स्वर्गीय बी के खोकरे साहेबांनी त्या बापासून आम्ही सातत्या लोक शेकडो बांधवांनी आमच्या बलिदान दिलं शेकडो बांधवांनी सुरेशदा आमचं रक्त जाळलं आपला जीव धोक्यात हो घातला हजारो बांधवांवर आमच्या तरुणांवर केसेस दाखल आहेत गुन्हे दाखलेत समाजाचा किती वेळ आणि पैसा वाया जातो याची कल्पना करता येत नाही म्हणून आम्ही ठरवलं की आता हे सगळं बंद झालं पाहिजे घटना घटनादत्त अधिकार देवेंद्र फडणवीस सांगितलं मोदीनं सांगितलं आता हे तुम्हाला द्यावंच लागल हे ठणकावून सांगण्यासाठी आपल्याला मुंबईत जायचंय आता <laughs> आता आम्हाला मोदीजी आणि फडणवीस साहेब सांगायचंय की बाबा तुम्ही अकरा वर्षे आम्हाला चॉकलेट द्यायचं काम केलं फसवण्याचं काम केलं आता आम्ही तुमच्या चॉकलेटला गोळ तापांना आणि फसवणुकीला बळी ना पडणार नाही आपण त्याला चार दिवस वेळ दिला सतरा तारखेला जालन्यातून चार दिवशी निघणार आहे आम्ही चौंडीत आयल्या माईंच्या जन्मस्थळी जाऊन ती माती कपाळाला लावून तिथून एक ऊर्जा लढण्यासाठी आम्ही घेणार आहे आणि मग आम्ही पांडुरंगाच्या जा पंढरीमध्ये जाणार आहे तिथं पांडुरंगाला साखळी घालणार आहे की तुमच्याच पायाशी येऊन तुमच्याच पावनभूमीत येऊन अटल बिहारी वाजपेयींनी धनगरांना शब्द दिला होता पण ते आता या जगात नाही आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही धनगरांना आश्वासन दिलं होतं ते तर आता या रा, राजा झालेले त्यांना सद्बुद्धी दे आणि आमच्या लेकरांचं कल्याण करायची बुद्धी दे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस बारामतीला आले लाखो आमचे धनगर बांधव बसलेले होते त्यांनी जाहीरपणे सांगितलं की आम्ही सत्तेत आलो तर पहिल्या कॅबिनेट देतो पांडुरंगा आज याच्या हजार कॅबिनेट झाल्या पण यायला काही बुद्धी येईना यायला थोडीशी अक्कल दे सद्बुद्धी दे आणि ज्या धनगरांमुळे त्यांचं कल्याण झालं त्यांना मुख्यमंत्री केलं त्या धनगरांच्या उपकाराची जाणीव ठेवून त्यांच्या बाळाचं कल्याण करायची बुद्धी या देवेंद्र फडणवीसला दे तिथून आम्ही आरेवाडीच्या बिरुबानात जाणार आहे तिथं नतमस्तक होऊन तिथं त्या बिरोबाला साकडं घालणार आहे की बिरोबा हे दोघं जर ऐकत नसतील तर आमच्या या मल्हार मावळ्याला आमच्या आईल्या माईच्या लेखीना तरी बुद्धी दे की आता तुम्ही लढाईसाठी सज्ज झालो पाहिजे तिथून एकोणावीस तारखेला आम्ही जेजुरीच्या खंडेरायाच्या चरणी चे चे जाऊन त्या ठिकाणी लोटांगण घालणार आहे तोपर्यंत आता फडणवीस नाही ऐकलं तर बरं नाही ऐकलं तर आम्ही जेजुरीच्या खंडेरायाला म्हणणार आहे की बा खंडेरा फडणवीस आमचा ऐकत नाही तुमचं बी ऐकत नाही मोदीजी आमचं ऐकत नाही तुमचं बी ऐकत नाही कमीत कमी आमच्या या धनगरायला तरी आता बुद्धी दे आणि या दोघांच्या विरोधात संघर्ष करण्याची ताकद दे त्यांना पेट्रोल आणि तरी या दोघांची अक्कल ठिकाणावर नाही आली मग विस्तार तारखेला जाणार सकाळी तिथून पुणे मार्गे मुंबई जाणार आहे मी म्हणलं जालन्यातून त्यांना दोन हजार गाड्या सोबत असल्या पाहिजे आणि मुंबईच्या वेशीवर ज्या दिवशी विस्तार तारखेच्या संध्याकाळी जाऊ दोन हजार गाड्याच्या वीस हजार गाड्या झाल्या पाहिजे फक्त ता जालनेच्या तासामध्ये मग कोकणातून येणाऱ्या गाड्या वेगळ्या विदर्भातून येणाऱ्या वेगळ्या उत्तर महाराष्ट्रातून येणाऱ्या वेग गाड्या वेगळ्या आणि ट्रेन तुमच्या पळलीला ट्रेन आहे याकानं मी घरी मावल्या हो तुम्हाला फुकट ट्रेन आहे तिकीट काढायची गरज नाही पिवळ्या रुमाल हे गाड्यात घालतील तुम्ही पिवळ्या साड्या पिवळे लुकडे घालायचे ट्रेनमध्ये बसायचं आणि सरळ मुंबईत यायचं कोणी आडवत नाही आणि आडवला टाका हवा जेलमध्ये तिथं घाऊ आम्ही मुंबईत उपाशीरा यायचंय त्याच्यापेक्षा ट्रेन पकडलं तर टाका जेलमध्ये तिथं पकडतो सगळ्यांना यायचंय मग ट्रेन या नाही येणारे बस नाही येणारे वेगवेगळ्या ना मार्गाने येणारे वेगळे मग तर वीस तारखेपर्यंत यांची अक्कल ठिकाणीवर नाही आली तर एकवीस तारखेला मल्हार मावळ्यांचं मावळ्यांचं आमच्या आईल्या माईच्या लेखीचं पाहून आझाद मैदानात पळत दादा तर ह्या ड्रोन मध्ये कॅमेऱ्यामध्ये सॅटेलाईट मध्ये बी हे पिवळ दृश्य टिकता नाही आलं पाहिजे मुंबईहून ज्या दिशेनं दिसल त्या दिशेनं पिवळे झेंडे पिवळे रुमाल पिवळे शर्ट घातलेले आमचे बांधव पिवळ्या साड्या नेसलेल्या आमच्या मावल्या पिवळ्या लुगडे घातलेल्या आमच्या मायमावल्या हे माय सगळं पिवळ ज्या रस्त्यावर दिसल त्या रस्त्यावर आमचं एळकोट येळकोट घोष करत भंडारा उधळत आमचे मल्हार मावळे असले पाहिजे म्हणजे या सॅटेलाईट मध्ये सुद्धा ते पिवळं चित्र बसले पाहिजे जेवढे चाकच तुम्हाला निर्माण करावं लागणार आहे तर आणि तरच हा लढा यशस्वी होणार आहे तर आणि तरच हा लढा शेवटचा होणार आहे तुम्ही एवढी पिवळी ताकद या भंडाऱ्याची मोबत दाखवली तर आणि तरच तुमच्या आमच्या लेकराबाळांचं कल्याण होणार आहे माय मी गप्पा अनुरा आलो हा शेवटचा लढा आहे आपलं कल्याण होणार लेकराबाळाचं माझ्या ना हातात नाही देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदीच्या बी हातात नाही मग तुम्ही म्हणता नाही याच्या हातात जा नाही जायचं कशाला कारण दादा यांच्या हातात असतं तर त्यांनी कालच दिलं असतं आज आपल्याला हे संघर्ष करायची गरज नसती पडली तुमच्या लेकराबाळांचं कल्याण करणं माझ्या हातात नाही नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीसच्या हातात नाही तुमच्या लेकराबाळांचं कल्याण तुमच्याच हातात आहे तुम्ही धर्म ते कधी करून घ्यायचं सत्तर वर्ष गेले घटनादत्त अधिकार बाबासाहेबांनी दिलेला अमृत आमच्यापर्यंत आलं नाही ते अमृत जर आमच्या पोटात आलं असत तर आज आम्ही किती ताकदवन झालो असतो किती शक्तिशाली झाला असतो हे शब्दात वर्णन नाही करताय म्हणून बाबासाहेबांनी दिलेलं अमृत आमच्या लेकराबाबांना तरी मिळावं आणि आमच्या येणाऱ्या पिढ्यांचं तरी कल्याण व्हावं असं जर आम्हाला वाटत असाल तितक्याच ताकदीने आपल्याला लढावं लागणार आहे मी सांगितलं ही शेवटची लढाई पण मामा कधी हे आपल्याला ठरवायचंय सतरा तारखेला जिंकायची अठरा तारखेला जिंकायची एकोणावीस वीस तारखेला जिंकायची का एकवीस तारखेला मुंबईत जाऊन जिंकायची दादा दोन हजार गाड्या जर जालने तुम्ही घाल्या तर तुम फडणवीस तिथून फोन कर अरे बाबा होते दीपक वाढ कोणतरी पाह त्याचं काय म्हणणं आहे आणि त्या दहा वीस गाड्या असल्या तर फडणवीस तिथं बसून पहिले कॅमेऱ्यातून सगळं हा दीपक आहे गप्पा आणत होता चलि चालला का काय तिथं पाच पन्नास गाड्या अजून वाढतील बिरोबाच्या मनात गेल्यावर शंभर गाड्या झाल्या तेव्हा वा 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 ये अजून पुढे ये जेजूरीला गेलो तिथं पुन्हा पाच पन्नास गाड्या वाढल्या तेव्हा वा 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 जोरात येऊन मुंबईला गेलो तिथं शंभर दोनशे गाड्या असल्या फडणवीवर ये वेलकम आझाद मैदाना तुला तुलाही आणि आझाद मैदानावर गेल्या दोन चार हजार पाच हजार लोक असले तर काय म्हणाल फडणवीस आला न तू आणि पैसे आता मी तिथं बसलो आणि दोन चार पाच हजार लोक असले फडवीस काय म्हणाल चाल दे किती दिवस चालवे चाल दे आम्ही पाहिजो किती दिवस त्या पोटात ताकद आहे किती दिवस उपोषण करतो आणि नाही तर मर तिथं काय होत नाही आमचं म्हणाल का नाही फडणवीस कोणाला घाबरणार म्हणून दीपक ना कोणाला घाबरणार आहे तुम्हाला तुम्हाला घाबरणार आहे म्हणून ही भेटी तुम्हाला दाखवायची संविधानिक मार्गानं शांततेच्या मार्गानं म्हणून आता ठरवा भावांनो आज आचारसंहिता लागली आता काही म्हणतील इलेक्शन ज्याला इलेक्शन लढायचं त्याला शुभेच्छा आमचा विरोध नाही बाकीच्या यांचं काय किती लोक का जिल्हा परिषद लढणार आहे किती लोक पंचायत बीडमध्ये नाही बियात महाराष्ट्र आहे गुराज त्यांच्यासाठी बियात सूचना आज आदिवर्श लागल्यामुळं पहिली गोष्ट तिकीटच मिळत नाही अरे अपक्ष शंभर लढतील एक मी निवडून येत नाही या नगरपालिकेला वाजवा आहे तुमच्यासाठी वाजवा व्हायला वाजवायच तरी मी आहे अरे <laughs> <laughs> अपमान झाला आमचा तरी आम्ही अरे लय राहिलो आम्ही आला नाही राहिलो आमच्या भोळेपणाचा हस्त काही फायदा घेतला आहे ना वाटतो <laughs> केला आमचं वाटतोळ अरे तिकीटच अपक्षाला किंमत नाही छोट्या मोठ्या पक्षाला किंमत नाही आम्ही त्या वंचितचा प्रयोग केला बाळासाहेब आंबेडकर सोबत गेलो ला आम्ही लढलो मला वाटतं मामा तुम्ही बी लढले होते हा तुम्ही मत देत नाही आपले आमदार होत नाही आणि आपली ताकदच राहत नाही त्याच्यामुळे आपल्याला पक्ष देत नाही एकीच नाही ना आमच्या जागृतच नाहीये आम्हाला राजकारणच कळत नाही आम्ही फक्त आयल्या माता की विजय अरे काय सांगितलं आयल्या माईंनी ज्या मनगटात बळबुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर राजा बनू शकतो आमचं बुद्धी आता कुठे गेली जाऊ दे तो वेगळा विषय पण राजकारणात लढायचं तर लढा शुभेच्छा आहे पण ज्याला कुणाला लढायचं असेल भाजपकडून तिकीट पाहिजे राष्ट्रवादी राष्ट्रवादीकडून पाहिजे असेल काँग्रेसकडून पाहिजे असल शिवसेनेकडून तिकीट पाहिजे असेल बाबांनो तुमची पहिले ताकद तर ता दाखवा तुमची ताकद तुम्ही दाखवत नाही तुम्हाला तिकीट मिळत नाही तिकीट मिळालं तर विचार करू पण ज्याला मिळालं त्याला एक्ला मिळणार आहे बाकीच्या यायचं काही संपत आहे का मग बाकीच्या काय करायचं ज्याला उमेदवारी मिळवायसाठी प्रयत्न करायचा करू द्या ज्याला तिकीट मिळालं त्याला फॉर्म भरायचा भरू द्या तुम्ही काय करणार हा आपली लढाई झेडपीची आहे का आपली लढाई पंचायत समितीची आहे का आत्ता आपली लढाई आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाची आहे धनगरांच्या अस्तित्वाची आणि स्वाभिमानाची आमची लढाई आहे आणि आम्ही आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाचीच लढाई लढणार म्हणून सतरा तारखेपासून सर्वांनी ज्याला ज्याला शक्य आहे त्या सर्वांनी मुंबईच्या दिशेनं निघायचंय सोबत आपले कपडे आंथरून पांघरून आपलं आपलं घ्यायचं खाण्यापिण्याची व्यवस्था करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि झालं तर मी सोळा दिवस उपाशी होतो तुम्ही जर दोन चार आठ पंधरा दिवस उपाशी राहिले ते होणार आहे का आए। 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 म्हणून सतरा तारखेपासून सगळ्यांनी निघा जे सतरा तारखेला आले नाही त्याला बाकीच्या ना फोन करत राहायचे ए चला काय तयारी झाली तुमची किती लोक येऊ राहिले जे सतरा तारखेला आले नाही राहिले सुल्या सगळ्यांनी मी शब्द काय वापरू आता ज्याचं जेव्हा आजारी आहे ज्याला चालता येत नाही एखाद्या आमची म्हातारी आहे बाप त्या एखादी राहायचं डोरा वासरायचा विषय की आता याला चारा पाणी करायला कोणीच नाही शेजाऱ्या बाजाराला सांगा काही फरक पडत नाही सगळ्यांनी परत एक दोन नाही सगळ्यांनी विस्तार मुंबई निघायचं आणि एकवीस तारखेला मुंबई पोहोचायचं मी तातडीला <स्था> सांगतो ह्या अख्ख्या महाराष्ट्रातले मल्हार मावळे नाही म्हणून सांगतो बाबा हा लढा एकट्याचा नाही एकानं काहीच होत नाही एकीनं काही होऊ शकतं म्हणून पक्ष नेते संघटना हे सगळं बाजूला ठेवा ते आमच्या कामा येत नाही हा ते एकट्याच्या कामा येतील दीपक बॉडेल म्हणतील तू माझा कार्यकर्ता आहे लाडका हे गे दोन पाच लाखाच्या हजार नाल्या करीपक तू चांगला आहे हे दोन पाच लाख हजार रस्ता कर त्याच्यावर नाही बर का पुरा महाराष्ट्रात फिरतो मी याच्यावर काही समाजाचं कल्याण कोणाच्याच नजरत नाही ते काढायला पाया पुन्हा भेटलच पाच जाला खर्च तर म्हणून सगळे नेते सगळे पक्ष सगळ्या संघटना सध्या असे एका पोत्यात टाका बांधून ते एका कोपऱ्यात ठेवून द्या आणि फक्त आणि फक्त समाजासाठी जागा सध्या जोपर्यंत <स्थ> तुम्ही सगळे एक होणार नाही मतभेद विसरून एका जागी येणार नाही समाजापेक्षा पक्षाला नेत्याला महत्व देणं कमी करणार नाही तोपर्यंत तो तुमचं कल्याण कोणीच दुसरं करणार नाही म्हणून सगळं सोडायचं मोबाईल निघायचं आता मोबाईल आमच्या हातात एक सगळ्यात मोठं क्षेत्र मी तर विनंती करतो सगळे ताकदीचे लोक आहे विजय भाऊ चंद्रकांत भाऊ सगळे तुम्ही गणेश भाऊ सगळे तुम्ही ताकदीचे लोक आहे मामा इतके इतके आयुष्य गेलं ना आमच्या आशे बोईतून आलेले भर म्हणून इतका आयुष्य गेलं ना अजून थोडा वेळ गावोगाव जायला आपल्याला संधी आहे प्रत्येक धनगरापर्यंत प्रत्येक आमच्या आईपर्यंत बहिणीपर्यंत जायला संधी की तुम्ही आता जागे व्हा आणि मुंबईत चला घरी प्रत्येक जण दीपक वराडे व्हा आणि प्रत्येक माणसापर्यंत जाऊन त्यांना जागा करा या लढ्यामध्ये सहभागी करा तुमचे जे मोबाईल आहे आता आपण फोन करतो कोणाला काय फोन करतो अरे निवडणूक लागली तुमचं सर्कल कोणाला झुटलं अरे आपल्याला काय करायचं त्याच बरं ते भाजप कोणाला उमेदवारी राष्ट्रवादीच करतो का नाही गप्पा आता फोन लावला काय म्हणायचं अरे आमच्या परळीतून पाचशे गाड्या मुंबईच्या दिशेने आहे तुमचं आमच्या दोघांच काय माझं गाव काय आमच्या चंद्रकांत भाऊने जर फोन केला तर काय म्हणलं पाहिजे कुठलं आपलं गाव गणेश केल फोन केला काय म्हणलं पाहिजे अरे आमच्या वल्ड खेल मधून पन्नास गाड्या चालल्या तुमच्या परळीच काय हा आमची आई बहीण आई जर कोणाला फोन करता आमची बाई बहीण फोन करता काय फोन करते माय काय चाललं स्वयंपाक केला का काय बनवलं जेवण झालं का हे विचारतो ना आता फोन केला की बाकीचं विचारायचं नाही पहिले विचारायचं की परळीतून आम्ही दहा गाड्या भरून सगळ्या महिला मुंबईला निघल्या तुमचं काय तुमच्या इथं काय तयारी आहे म्हणून या फोनचा वापर गुड मॉर्निंग गुड नाईट याचा वाढदिवस त्याचा वाढदिवस या नेत्याचा जय जयकार त्या पक्षाचा जय जयकार या पार्टीचा संघटनेचा उदो उदो याच्यासाठी करू नका मोबाईलचं रिचार्ज आपणच मारतो ते कोणता पक्ष कोणता नेता कोणती संघटना तुम्हाला मारून देत नाही म्हणून तुमच्या हातातल्या मोबाईलचा वापर तुमच्या कल्याणासाठी तुमच्या लेकराबाळांच्या कल्याणासाठी करा ही विनंती करतो सहा वाजताचा टाईम होता नऊ वाजले तरी आपण इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमलात आमचा एवढं मोठं वादत गाजत सत्कार केला खरं म्हणजे या सत्कार करण्याचे आम्ही अजून भागीदार नाही ज्या दिवशी आमच्या लेकराबाळांचं कल्याण होईल त्या दिवशी या सत्काराचे हकदार आम्ही पण तुम्ही जो सत्कार केला त्याच्यामुळे मला आता बोलायला एवढी ताकद मिळाली म्हणजे सकाळचा बोलायला आवाज डाऊन होता हा आवाज वाढला म्हणजे ही ऊर्जा तुमच्यामुळे मिळाली आणि एक जबाबदारी सुद्धा वाढली की ज्या जबाबदारीनं तुम्ही आम्हाला मोठं म्हणलात तर काही जरी झाला आमचा जीव जरी गेला तरी समाजाच्या हा कल्याणाचा लढा आम्ही सोडणार नाही एवढंच वचन तुम्हाला या ठिकाणी देतो पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय मल्ला